महाशिवरात्रीला महादेवांचा प्रसाद म्हणून भांग पिण्याला शास्त्राची मान्यता आहे का? नक्की ऐका हा व्हिडिओ. 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आहे. त्यानिमित्ताने उपवास आणि उपासनेचा भाग म्हणून भांग पिण्याला शास्त्राचे समर्थन आहे का ते बघू. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. महाशिवरात्री हा अत्यंत पवित्र उत्सव आहे. मात्र उत्सवाला गालबोट लागेल असे कृत्य काही समाजकंटक करतात. त्यांच्या कृत्यावर आळा घालणे ही आपली जबाबदारी आहे. त्यांना विरोध करताना नाकार देण्यासाठी आपल्याला योग्य कारण माहिती असले पाहिजे. ते कारण काय हे जाणून घेऊया. महादेव चिलीम ओढत, मद्यपान करत, भांग पीत, नशा करत अशा अपप्रचार कोणी आणि कधी केला हे सांगू शकत नाही. परंतु आपण आपल्या सद्विवेक बुद्धीने विचार केला तर आपल्याला सत्य असत्य यातील भेद कळू शकेल. अनेकजण महाशिवरात्रीला शिवशंकराचा प्रसाद म्हणून अधिकृतपणे मद्यपान करतात, भांग पितात. पण हा अत्यंत चुकीचा आणि किळसवाणा प्रकार आहे. यात महादेवांचे नाव पुढे करून आपली चैन करणे एवढाच व्यसनी माणसाचा हेतू असू शकतो. मुळात भांग हा शब्द शिवशंकरांशी का आणि कसा जोडला गेला ते पाहू. समुद्रमंथनाच्या वेळी हलहल विष बाहेर निघाले, ते प्राशन करण्यासाठी शिवशंकर पुढे आले. त्यांनी तो विष प्याला रिचवला, त्यामुळे त्यांचा संबंध देहाचा दाह झाला. त्यांना शांत करण्यासाठी नानाविध उपाय केले गेले. अंगाला विभूती लावली, सर्प गुंडाळले, मस्तकावर गंगा धारण केली, शीतल चंद्रमा कपाळावर चढवला, रुद्राक्षाच्या माळा घातल्या तरी गुण येईना. मग आयुर्वेदिक उपचार करून पाहिले. विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी विजया झाडाची पाने अर्थात भांगेची पाने, बेलपत्र, धोत्र्याच्या फुलांचे दूध एकत्र करून शिवशंकरांना पाजले होते. एवढे उपाय केल्यावर त्यांच्या शरीराचा दाह कमी झाला, पण पूर्ण शांत झाला नाही. शेवटी राम नाम घेतल्यावरच ते पूर्णपणे शांत झाले. याचाच अर्थ आजही भांग ही औषधी वनस्पती फक्त रुग्णांवर उपचार म्हणून वापरली पाहिजे. नशा म्हणून त्यांचे सेवन करणे अयोग्य असू शकते, सेवन करणे योग्य असू शकत नाही. आणि शिवशंकरांच्या नावावर महाशिवरात्रीच्या निमित्ताने व्यसनाधीन होणे तर पूर्णपणे अनैतिक आहे. आता काही जण सांगतील की भांगेमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. निश्चितपणे आहेत, परंतु औषधांची गरज रुग्णाला असते आणि औषधांची मात्रा देखील निश्चित असते. निरोगी माणसाला औषधांची गरज लागत नाही, तरी देखील तो त्याचे सेवन करत असेल तर त्याला व्यसनी म्हटले पाहिजे, शिवभक्ती नाही. अशा रीतीने महाशिवरात्रीच्या पवित्र सोहळ्याचे पवित्र जपूया आणि उत्सवाच्या नावावर नशा करणाऱ्यांना रोखूया. तर मित्रांनो, तुमच्याही आजूबाजूला जर अशी काही लोकं असतील तर नक्कीच त्या लोकांना सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.